निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
नमस्कार, मी phaltan टायर असोसिएशन phaltan अध्यक्ष श्री सतीश शेठ विठ्ठलराव कारंडे बोलतोय. दिनांक 1/9/2025 पासून टायर असोसिएशनच्या झालेल्या मीटिंगमध्ये दरवाढ करण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. तरी सर्व ग्राहकांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती.
गेल्या 5 वर्षात रेट वाढलं नसल्यामुळे आता 2025 साली रेट वाढल्यात. पेट्रोलची महागाई, दवाखान्याचा खर्च, लाईट बिल, ही काही सरकारी योजना नाही आहे, पेन्सिल योजना नाही आहे. सारे शिक्षकांना किंवा बाकीच्यांना पेमेंटची सोय आहे, तशी पेन्सिल योजना नाही आहे. काम करेल तेवढं यांना मोबदला मिळाला पाहिजे.
पंक्चर लागणाऱ्या मटेरियलमध्ये व्हल्कनायझिंगवर महागाई वाढल्यामुळे, त्याच्या मटेरियलचा दर वाढल्यामुळे पंक्चरचा रेट वाढवण्यात आलेले आहे. सर्व ग्राहकांनी त्याची सहकार्य करावे.
phaltan टायर असोसिएशनच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांच्या समवेत आमची सर्वांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये दरवाढ करण्यात आली आहे. तरी ग्राहकांनी यासाठी सर्वांनी सहकार्य करावे.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.